निलंगा विधानसभेवर भगवा फडकवणारच लिंबन महाराज रेशमे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून भगवा सप्ताहानिमित्त शिवसेना सदस्य नोंदणी फॉर्म छत्रपती शिवाजी महाराज चौक, निलंगा येथे भरण्यात आले व तसेच निलंगा विधानसभेत 50,000 सदस्य नोंदणी फॉर्म भरण्यात आले आहे. यावेळी निलंगा विधानसभा संपर्क प्रमुख सुनील वेंगुर्लेकर साहेब, लिंबन महाराज रेशमे, जिल्हा समन्वयक पप्पूभाई कुलकर्णी, तालुका प्रमुख अविनाश दादा रेशमे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ सगरे, महिला तालुका संघटिका रेखा पुजारीताई, युवा सेना जिल्हा प्रमुख राहुल मातोळकर, उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, शहर प्रमुख सुनील नाईकवडे, तालुका प्रमुख प्रशांत वांजरवडे, उपतालुका प्रमुख प्रदीप पाटील, प्रवीण घोरपडे, मनोज तांबाळे, जोहर पांढरे, तालुका समन्वयक शिवाजी पांढरे सर, शहर संघटक गफार लाल टेकडे, फिरोज कादरी, उपशहर प्रमुख संतोष मोघे, संजय वाघे, मेहबूब खान पठाण, गोपाळ सरवदे, अरुणा माने, शरीफ पठाण व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.